Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत. सो त्यासाठी आपण असं collection शोधत असतो जे की सध्या खूपच fashion मध्ये आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी डोला सिल्क साडी, जी की खूप युनिक आणि ट्रेंडी फॅन्सी लुक देणारी साडी तुम्हाला ठरेल. Because इथे तुम्ही बघू शकता की जरीकाठ आहेत आणि यामध्ये तुम्हाला काहीतरी युनिक डिझाईन्स बघायला मिळतील. 8 कलर्स यामध्ये अवेलेबल आहे आणि अगदी अफोर्डेबल रेटमध्ये, म्हणजे फक्त आणि फक्त 800 रुपयामध्ये फ्री शिपिंग तुम्हाला ही साडी घरपोच मिळणार आहे. सो यामध्ये तुम्ही बघू शकताय याचा पल्लूसुद्धा खूप रेखीव, खूप ॲट्रॅक्टिव्ह असा दिलेला आहे. हा आहे ब्लाऊज पीस, जो की संपूर्ण ब्लाऊज पीसवर तुम्हाला बुटी बघायला मिळेल आणि जरी काठ दिलेले आहेत. सो ब्लाऊजसुद्धा खूपच छान या साडीबरोबर तुम्हाला मिळणार आहे आणि कलरसुद्धा खूप युनिक आहेत. सो यामधला कुठला कलर्स तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला जर ही साडी परचेस करायची आहे ते असेल तर तरीही तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. इझिली तुम्हाला होम डिलिव्हरीही मिळून जाईल. तर संपूर्ण कलर्स बघण्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.